नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा आजचा भाग फार दमदार आहे. कारण की मित्रांनो, आज तिलोत्तमाने सावलीला ताकीद दिलेली असते की आज सण आहे, तुझ्या घरचे येणार आहेत आणि तुझ्या घरचे आले की गोंधळ होतोच आणि यावेळेस मात्र तसं होता कामा नये. जर असं झालं तर तू आहेस आणि मी आहे, मी तुला सोडणार नाही. आणि अशातच घरामध्ये भैरवीची एंट्री होते आणि आल्याबरोबर तिथे एक हंगामा होतो आणि जे व्हायचं नव्हतं तेच होतं. मात्र ही सगळी सिच्युएशन सावली एवढी जबरदस्तपणे हँडल करते आणि भैरवीला मात्र चांगलाच घाम फुटतो. सावली तिला चांगलंच वटणीवर आणते. हे सगळं कसं घडणार, काय झालं, हे नेमकं सगळं कसं आपण पाहणार आहोत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला भेटतं की तिलोत्तमा आणि सारंगचे वडील बोलत असतात, तेव्हा तिलोत्तमा म्हणते, कित्येक दिवस झालं आपल्या घरामध्ये सारखे वाद आणि टेन्शन चालू आहे आणि आज पण काय होतं काय माहीत, कारण की आज भैरवीला मी बोलवलेलं आहे तर सावलीच्या घरचे देखील येणार आहेत आणि जेव्हा जेव्हा सावलीच्या घरचे आपल्या इथे आले तेव्हा तेव्हा शंभर टक्के गोंधळ हा झालेलाच आहे. काही ना काही घरामध्ये होतच राहतं आणि अशातच यावेळेस तर भैरवीसुद्धा आहे. ज्यावेळेस ही समोर येईल त्यावेळेस मात्र आता काय होणार देवालाच माहीत. या चिंतेतच तिलोत्तमा असते आणि तिलोत्तमाचं बोलणं चहा घेऊन येत असलेली सावली ऐकते. तिलोत्तमा चिडते आणि म्हणते, आम्ही दोघं काही पर्सनल बोलत होतो आणि तू ऐकत होतीस. अगं तुला थोडी तरी मॅनर्स आहेत का? तुला कळत नाही का? दोन व्यक्ती जर बोलत असतील तर आपण काहीतरी नॉक करावं किंवा काहीतरी इशारा द्यावा. त्यावर सावली सांगते, हे बघा मॅडम, मी काही ऐकलं नाहीये, मी फक्त तुमच्यासाठी चहा घेऊन आलेली आहे. तेवढ्यातच सारंगचे वडील सारवासारव करतात आणि सावलीला म्हणतात, बेटा तू चहा दे आणि आपली चालली जा. त्यानंतर सावली चहा देते आणि तिथून निघून जाते. तिलोत्तमा ही बघा, आज जर काही घरामध्ये गोंधळ झाला सावलीच्या घरच्यांमुळे तर मात्र या सावलीला मी काही घरामध्ये राहू देत नाही. ही पोरगी सारखी माझ्या डोक्यात जात आहे. तर इकडे आपण बघतो की सावलीने या दोघांचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि आज आपल्या घरी सावलीच्या घरचे आणि भैरवी मॅडम देखील येणार आहे आणि तिलोत्तमा चिंतेत सतावत आहे की घरामध्ये काही ना काही गोंधळ होऊ शकतो, त्यामुळेच आता मला असं काहीतरी करायला हवं की जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी घडणार नाहीत. सावली किचनमध्ये जाते त्यावेळेस अमृता तिथे असते आणि आपल्या मनातील खंत ती अमृताला बोलून दाखवते आणि सावली अमृताला म्हणत असते की मला असं वाटते की माझ्या घरच्यांना कॉल करावा आणि त्यांना इथे येण्यासाठी नकार द्यावा. त्यावेळेस सारंग तिथे येतो आणि सारंग सावलीचं सगळं बोलणं ऐकतो. सारंग म्हणतो, हे बघ, असं काही होणार नाही, तू चिंता करू नकोस. आपलं लग्न झालं होतं त्यावेळेस वेगळी सिच्युएशन होती, पण आत्ताची सिच्युएशन ही पूर्णपणे वेगळी आहे आणि माझ्या घरचे घेतील समजून, त्यांना घ्यावंच लागेल आणि हे असं किती दिवस तू भीत भीत तरी राहणार नाही, काही टेन्शन घेऊ नको, मी तुझ्यासोबत आहे, मी सगळं सांभाळून घेईल.
तर इकडे आपण बघतो भैरवीची घरामध्ये एंट्री झालेली असते. तारा तिला आपली रूम दाखवण्यासाठी रूममध्ये घेऊन गेलेली असते. तेव्हा भैरवी चिडते आणि म्हणते, तारा हे तू काय केलं? त्या सोहमसारख्या मुलाशी लग्न करून तू फार मोठी चूक केलेली आहेस. त्यावर तारा म्हणते, काय मग तू काय बोलत आहेस? आता लग्न झालेलं आहे आणि सोहममध्ये काय कमी तरी आहे? त्यावेळेस भैरवी म्हणते, हे बघ तुला त्याने किती छोट्याच खोलीमध्ये ठेवलं आहे. तुझ्या रूममध्ये मी पाऊल टाकताच ही रूम संपते. तुला आठवते आपल्या घरी तू किती मोठ्या खोलीमध्ये राहत होती? या उलट त्या सावली आणि सोहमची रूम बघ किती मोठी आणि प्रशस्त आहे. तेव्हा तारा तिला समजून सांगते, हे बघ तसं काही नाही, सारंगला ती रूम भेटली एक कारण की त्याला अंधाराचा त्रास होतो आणि घरामध्ये एकमेव ती रूम आहे तिच्यामध्ये सूर्यप्रकाश येतो. तेव्हा ताराची मॉम म्हणते, तारा खरंच तू खूप लहान आहेस, तुला थोडीशी सुद्धा अक्कल नाहीये, तू वेडेपणाचं सोंग घेतेस, मला कळत नाहीये का? तुला हे सगळं कळत नाहीये का? मी तेव्हा तारा म्हणते, हे बघ मॉम, आता जे झालं ते झालं आणि माझं महत्त्व वाढवण्यासाठी मी काय जोरजोरात ओरडू? कामाला महत्त्व द्या, मला महत्त्व द्या. ती सावली जोपर्यंत या घरामध्ये आहे तोपर्यंत असंच होणार आहे. तेव्हा भैरवी म्हणते, ती सावली तुझी असिस्टंट आहे हे विसरू नको आणि तिला सारखं तिची लायकी दाखवत राहायची, या घरात तिचं महत्त्व कमी करायचं. पुढे आपण बघतो की इकडे मग आता घरामध्ये सगळेजण जेवायला बसलेले असतात आणि तेवढ्यातच तिथे भैरवी येते. भैरवी विचारते, काय बेत आहे आजचा? त्यावर तारा सांगते, आज पुरणपोळीचा बेत आहे. तर तिलोत्तमा म्हणते, भैरवीजी तुम्ही त्या साईडने बसा आणि भैरवी बसणारच तेवढ्यात सावलीचे आईवडील तिकडून येतात. सारंग पटकन तिथून उठतो आणि त्यांना म्हणतो, आई बाबा तुम्ही आलात, मला आनंद झाला, जेवायला बसा लगेच. किंवा भैरवी उठते आणि म्हणते, हे काय चालू आहे सारंग तुझं? मी भैरवी वजे आहे, माझे तत्व मी कधीही सोडत नाही, असल्या भिकारड्या लोकांसोबत मी जेवायला बसणारही नाही. माझ्या तुकड्यावर जगणारे लोक आहेत ही आणि असल्या लोकांबरोबर मी जर जेवले तर माझी काय इज्जत राहील? त्यापेक्षा मी इथून जाते. पण सावली तिला अडवण्याचा प्रयत्न करते, समजून सांगण्याचा प्रयत्न करते, पण भैरवी ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. तर मात्र इकडे तिलोत्तमाला चांगलाच राग आलेला असतो. तिलोत्तमाला वाटतं की सणासुदीच्या दिवसामध्ये मला जी भीती होती की या घरामध्ये ज्यावेळेस सावलीचे आईवडील येतील तेव्हा गोंधळ होणार आहे आणि तो बहुतेक तर होणारच आहे असंच मला दिसत आहे. पण मात्र सावली तिला हमी देते की ती तिलोत्तमा मॅडमला तुम्हाला जशी चिंता वाटत आहे ना तशी तुम्ही चिंता करू नका, मी सगळं सांभाळून घेईल. आणि पटकन मग सावली भैरवीच्या मागे मागे ताराच्या रूममध्ये जाते. तेव्हा भैरवी विचारते की सावली तू कशासाठी इकडे आली आहे? तेव्हा सावली म्हणते, बघा भैरवी मॅडम, आता मी आज या घरच्यांसमोर सगळं काही सत्य सांगणार आहे. तेव्हा भैरवी म्हणते, कुठलं सत्य? त्यावर सावली म्हणते, माझ्या गाण्याचं सत्य. तेव्हा भैरवी म्हणते, सावली तू काय बोलतेस, तुला समजत आहे ना? आणि तू मला दिलेला शब्द मोडणार आहेस का? त्यावर सावली म्हणते, हो, कारण आता तुम्ही माझ्या घरच्यांसोबत जे काही वागला आहात ना ते मला अजिबात पटलेलं नाही. तेव्हा भैरवी म्हणते, तू असं करू शकत नाहीस, तू मला दिलेला शब्द कधीही मोडू शकत नाहीस आणि विचार कर, जर तू शब्द मोडला आणि सगळ्यांना ज्यावेळेस कळेल हे सत्य की तू खोटारडी आहेस त्यावेळेस मात्र तुझं काय होईल.
सारंग तुला एका क्षणात सोडून देईल आणि हे घरचे तुला धक्के मारून बाहेर काढून देतील. तिला वाटतं की सावलीला अशा प्रकारे सांगितल्यानंतर सावली खचेल, तिची हिंमत तुटेल आणि आपल्यासमोर ती नमतं घेईल. पण सावली मात्र तसं काही न करता तिला बेधडक उत्तर देते आणि म्हणते, चालेल, माझ्यासोबत जे व्हायचं ते होऊ द्या, पण मात्र मी सगळ्यांना सत्य सांगणार आणि तुमचं तुम्ही विचार करा. जर हे सत्य सगळ्यांसमोर आलं तर तुमची किती नाचक्की होईल. तुम्ही हे सगळीकडे मिरवत असतात. भैरवी वजे ब्रँड म्हणून हे काही राहणार नाही. तुमचं अस्तित्व सगळं नाहीसं होईल, तुमची समाजामध्ये नाचक्की होईल आणि सगळ्याला ज्यावेळेस कळेल की ताराला गाताच येत नाही त्या तेव्हा सर्व समाज तुमच्यावर थू थू थुकेल. आता तुम्ही तुमचा विचार करा आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी हा शब्द मोडणार नाही तर मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की मी जरी शब्द नाही मोडला तरी मी सगळं काही जगन्नाथजींना सांगेल आणि ते मात्र मग सर्व सत्य सर्वांसमोर आणतील. आता तुम्ही ठरवा, चुपचाप तिकडे सर्वांसमोर येऊन चांगलं वागायचं आहे की असंच आडमुठेपणा करत इथेच थांबायचं आहे. कारण की तिलोत्तमा मॅडमने मला ठामपणे बजावलं आहे की आज त्या घरामध्ये कुठलाही तमाशा नकोय आणि जर तुम्ही तमाशा करणार नसाल, सगळ्यांसोबत येऊन जेवायला बसणार असाल तर तुम्ही तिकडे या, नाही तर तुम्ही तुमचं ठरवू शकता, मी सगळ्यांना सत्य सांगून टाकेल. तेव्हा मात्र आता भैरवीला चांगलाच घाम फुटतो. भैरवीला सुचत नाही आता नेमकं काय करावं आणि सावली चांगलंच भैरवीला वटणीवर आणते. तर मित्रांनो, मग मालिकेमध्ये आता पुढे काय होणार हे पाहणे फार इंटरेस्टिंग होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.